नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Jeevan Ek Rangmanch या चॅनलवर. मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी आपल्या आठवणीच्या कविता संग्रहामध्ये ज्येष्ठ कवी कुसुमाग्रजांची एक अप्रतिम रचना घेऊन आले आहे. कवितेचं शीर्षक आहे पाऊस. पाऊस आला पाऊस आला, पाऊस आला घरांवर, पाऊस आला स्वरांवर, पाऊस आला नाचणाऱ्या मोरावर, पाऊस आला. पाऊस आला वाऱ्याच्या श्वासाचा, मातीच्या वासाचा, हिरव्या हिरव्या ध्यासाचा, करीत आला वेड्याचा बहाणा, पाऊस आला आतून आतून शहाणा. पाऊस आला कृष्णाच्या रंगाचा, राधेच्या उत्सुक उत्सुक अंगाचा, पाऊस आला गोकुळातल्या माळावर, पाऊस आला यशोदेच्या भाळावर, पाऊस आला उनाडणारा गोवळा, पाऊस आला पालवीसारखा कोवळा. येथय येथय पाऊस आला, तेथय तेथय पाऊस आला, ताथय ताथय पाऊस आला. फुलण्याचा उत्सव होऊन पाऊस आला, झुलण्याचा उत्सव होऊन पाऊस आला. पावसाने या जगण्याचा उत्सव केला आणि पावसाने या मरण्याचाही उत्सव केला. जगणं आणि मरणं, बुडणं आणि तरणं यांच्या पल्ल्याड कुठेतरी पाऊस आला. पाऊस आला याद घेऊन, ओली चिंप साथ घेऊन. बाहेर जरी ढगातून पाऊस आला, खरं म्हणजे आतून आतून पाऊस आला, पाऊस आला. धन्यवाद मित्रांनो. कुसुमाग्रजांची ही अप्रतिम रचना माझ्या आवाजात तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर आमचं Jeevan Ek Rangmanch हे चॅनल सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि त्याच्या बाजूचा बेल आयकॉन देखील नक्की प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या माझ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन वेळेत मिळत जातील. चला तर मग मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच नवीन आठवणीतील कवितांसह. तोपर्यंत पाहत रहा, ऐकत रहा Jeevan Ek Rangmanch.